तुम्ही आम्हाला बैठक सुरू आहे त्यामुळे म्हटलं त्याला हे अंमलात आणण्यासाठी एकत्रित बसलेलं आणि या राज्यामध्ये रहितीच राज्य कसं येईल त्याच्यावरची चर्चा आहे

आम्ही एकत्र पद्धतीनं बसलो होतो विशेषतः उद्याच्या अधिवेशनाच्या तयारी ता हा विषय तर आहे काय अचानकपणे हे अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे विशेषतः कामकाज सल्लागार समिती घेणं आवश्यक असतं त्यामध्ये हा विषय मांडणं आवश्यक असतं अधिवेशन घेण्याचा निर्णय घेणं आवश्यक असत परंतु त्यामध्ये कोणतीही चर्चा ही न करता हे अधिवेशन आहे तर कामकाज आम्हाला आलेला आहे त्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भातली सुद्धा निर्णय विधेयक ते मांडतायत चर्चा करणार असं म्हटलंय त्यामध्ये त्याच्यात एकंदर सगळीच चर्चा आम्ही या निमित्तानं केली आहे आणि एकंदर पुढच्या लोकसभेच्या दृष्टीनं सुद्धा जे काही राजकारण महाराष्ट्रात होणार रा आहे यावर सुद्धा चर्चा आम्ही केली सर उद्या अधिवेशन आहे पाटील यांनी मागणी केली होती सगळ्या बाबा पण चर्चा व्हायला पाहिजे पण उद्या नाहीशन भूमिका नाही मराठा आरक्षण मिळणं हे आम्हाला पहिलेच आहे ओबीसी को धक्का न लगा के मराठा आरक्षण चाहिए ये तो हमारा सब पार्टी का जब मीटिंग होती है तभी पता है जब जब कोई भी डिस्कशन होता है तभी हमें पता है वो तो हमारा सत्ता डिसीजन है पचास परसेंट ज्यादा बढ़ाना पड़ेगा तो नहीं वो अभी अभी तक बिल तो हमारे हाथ में आया नहीं कि क्या करने वाले हैं किया है कि अगर हमारी सत्ता आती है इंडिया की तो 50 परसेंट बढ़ा दिया जाएगा ऐसे में कल आप लोग हम अभी अभी तक माननीय राहुल जी क्या उन्होंने क्या कहा ये मुझे मालूम नहीं है और अभी तो कल की भूमिका है कि मराठा आरक्षण मिलना चाहिए यही तो पहले से भूमिका है नहीं नहीं ऐसा नहीं है जो मौजूद नहीं थे वो मुझे परमिशन लेके मौजूद नहीं थे कोई प्रॉब्लेम उसे नाही हमारे एम एल एने कोई प्रॉब्लेम नाही आहे यामध्ये मराठा आरक्षणाचा विधेयक आम्ही ठेवतोय असं म्हटलेलं आहे आणि चर्चाही म्हटलेलं आहे त्यामुळं आज कामकाज सल्लागार समिती झाली असती तर आम्ही काही प्रश्न विचारून आम्हाला खुलासा मिळाला असता कामकाज सल्लागार समिती न झाल्यामुळं आम्हाला हे बाकी काही माहित नाही परंतु आम्ही एकंदर परिस्थिती पाहून त्या बाबतीतली चर्चा करू सर यापूर्वी फडणवीस यांनी मला आरक्षण सुप्रीम कोर्टात नाही आज मग हे अधिवेशन बोललं आहे सुप्रीम कोर्टात ते टिकेल का राज ठाकरेंना पण यावर सासरता निर्माण केली मराठा आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत ओबीसीला धक्का न लावता मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत आणि ते टिकेल असंच त्यांनी करावं ही अपेक्षा त्यांच्याकडं आमची आहे नाही नाही महेश सी एल पी हूं विधिमंडळ काँग्रेस का नेता मैं हूँ हो। और उन्होंने उनको मालूम नहीं होगा हमारे अध्यक्ष क्यों मौजूद नाही थे ऐसा है कि वो मेरी परमिशन लेके मौजूद बीजेपी के लोग जो है रोज दावे कर रहे हैं कहा कि जो उपस्थित थे उनमें से कई लोग हमारे संपर्क में हैं लोकसभा के चुनाव भी है कई लोगों के दावे में कोई कोई जाने वाला नहीं है सब साथ में हमारे कांग्रेस के साथ में साथ आघाड़ी हमारी काम करी आहे इलेक्शन करेगे जी जायचं मराठी वगैरे काही नाही काही अर्थ नाही खोट्या बातम्या पसरवण्याचं काम चाललेलं आहे एक तर तुम्ही पाहिलं असेल की जयंतराव पाटलांबद्दल सका कालपासून सकाळपासून सुरू झालं छोटी जयंतराव पाटलांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांना करलेलं आहे माझ्या बाबतीत सुद्धा काही बातमी कुठेतरी साम टीव्ही दाखवतायेत कुणीतरी कोणाला तरी सांगितलं मला ते कळालं असं एक जण म्हणतोय कुणी हलक्या कानाचं असं जनता हलक्या कानाची नाहीये त्यांना माहितीये हे भक्कम काँग्रेसवाले